VM news मराठीच्या सर्व प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात VM news Marathi. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एकाही आरोपीला सोडले जाणार नाही अशा प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत. पाहुयात त्यांच्या या प्रतिक्रिया.
हत्या करण्याचं आंदोलन केलं. याच्यानंतर जरांगेंनी असं म्हटलंय की हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि वाल्मिक कराड यांना ताबडतोब या प्रकरणामध्ये अटक व्हावी.
संतोष देशमुख प्रकरण अतिशय दुर्दैवी आहे. अतिशय निर्घृणपणे ती हत्या झालेली आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. शासनाने पूर्णपणे ते गांभीर्याने प्रकरण घेतले आहे. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः यामध्ये SIT लावली आहे, CID inquiry करते आहे आणि त्यामध्ये मोका लावलेला आहे. याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटक केलेली आहे आणि काही जे आरोपी आहेत एकही माणूस सुटणार नाही बिलकुल. आणि कोणी कोणी कोणाची कोणाशी लागेबांधे असले तरी स्वतः सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही. त्याच्यावर ज्या पद्धतीने निर्घृण हत्या झालेली आहे तशाच प्रकारची कडक कारवाई, फाशीसारखी सजा या गुन्हेगारांना मिळाली पाहिजे. यासाठी सरकार पूर्णपणे जी कायदेशीर प्रक्रिया आणि न्यायालयीन प्रक्रिया करेल, न्यायालयाकडे विनंती करेल आणि त्यामुळे कुणालाही आणि फास्ट ट्रॅकवर केस चालेल, याला जे विशेष दर्जाचे वकील हे सगळे काम करतायत, त्यामुळे कोणालाही यामधून माफी नाही.
संतोष धस म्हणतायत सारखा प्रत्येक भाषणामध्ये संतोष धस म्हणतात आकाचा आका, नेमका आकाचा आका कोण आहे काय?
संतोष देशमुख प्रकरण.
संतोष नाही, आपले सुरेश धस.
सुरेश धस.
सुरेश धस यांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे. खरं आहे, वस्तुस्थिती आहे. कारण शेवटी एखाद्या सरपंचाची, लोकप्रतिनिधीची अशी निर्घृणपणे हत्या होते हे अतिशय दुर्दैवी आहे. त्यामुळे कोणी असेल त्यामध्ये कोणी वाचणार नाही.
साहेब, सातारच्या अस्मितेचा एक प्रश्न आहे. साताऱ्यामधलं काल.